नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज पुन्हा एक नवीन कविता आणि एक वेगळा विषय घेऊन आपल्यासमोर आली. कवितेचा विषय सांगणार नाही, कविता ऐकता ऐकता तो तुमच्या नक्की लक्षात येईल. हा हरवतो तेव्हा खरंच येते मज्जा, हा हरवतो तेव्हा खरंच येते मज्जा, सापडता सापडत नाही तेव्हा वाटत राहते सजा. याला शोधायला सुद्धा याचीच गरज लागते खरं तर. अहो याला शोधायला सुद्धा याचीच गरज लागते खरं तर. तेव्हा वाटतं तेव्हा वाटतं चष्म्याला सुद्धा हवा होता एखादा सेन्सर. माझी आई नेहमी म्हणते माझी आई नेहमी म्हणते मोबाईल सारखा चष्म्याला पण मिस कॉल द्यायला यायला हवा होता. माझी आई नेहमी म्हणते मोबाईल सारखा चष्म्याला पण मिस कॉल देता यायला हवा होता. जेव्हा जेव्हा म्हणून हरवेल जेव्हा जेव्हा म्हणून हरवेल तेव्हा मोबाईलला कनेक्ट व्हायला हवा होता. अहो पण चष्माच तो अहो पण चष्माच तो तो हरवतो तेव्हा डोळे बारीक होतात खरं तर. तो हरवतो तेव्हा डोळे बारीक होतात खर खरं तर. म्हणूनच वाटतं म्हणूनच वाटतं हो चष्म्याला सुद्धा हवा होता एखादा सेन्सर. आजी आजोबा आई बाबा कोणीही असो, आजी आजोबा आई बाबा कोणीही असो, बरेचदा तर हा तिथेच असतो लपलेला. इथे तिथे शोध करताना इथे तिथे शोध करताना जेव्हा पाहत नाही डोक्यावर तेव्हा वाटतं तेव्हा वाटतं खरंच चष्म्याला सुद्धा हवा होता एखादा सेन्सर. असो असो चष्मा नावाची कथा कधी नाही संपायची. अहो चष्मा नावाची कथा नाही संपायची कधी. आम्ही सुद्धा हळूहळू जाणार आहोत याच वाटेवर, तेव्हा आमची होणार ही स्थिती. तोवर तोवर कदाचित खरंच चष्मा शोधायला मिळेल काहीतरी उत्तर. तोवर खरंच चष्मा शोधायला मिळेल काहीतरी उत्तर. आम्ही तेव्हा म्हणू आम्ही तेव्हा म्हणू फायनली चष्म्याला सुद्धा आला बाबा एखादा सेन्सर. तेव्हा आम्ही नक्की म्हणू की चष्म्याला सुद्धा आला बाबा एखादा सेन्सर. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते मला नक्की सांगा. चॅनलचे व्ह्यूज खूप आहेत पण त्या मानाने चॅनल सबस्क्राईब केला जात नाही आहे. तर कविता आवडल्यावर प्लीज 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 आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.